नमस्कार मंडळी, दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला होलिका दहन साजरे केले जाते. हा सण वाईटावर चांगल्याचे प्रतीक मानले जाते. या प्रसंगी लोक होलिका दहन करण्यापूर्वी भगवान विष्णू आणि अग्निदेवाची पूजा करतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे फाल्गुन पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी लोक गुलाल आणि रंग लावून एकमेकांना मिठी मारतात. अशा परिस्थितीत म्हणजे 2025मध्ये होलिका दहन कधी आहे आणि त्याचबरोबर होळी येण्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये या ज्या 5 वस्तू आहेत त्यापैकी कोणती एक वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. या वस्तू आणल्यामुळे काय होईल तर आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी जे आहेत तर ते दूर होतील आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती दूर होईल. घरामध्ये येणारा पैसा जो आहे तो स्थिर राहील, अखंड राहील. अशा अनेक आपल्या घराच्या संबंधित ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतील. त्यामुळे या वस्तू कोणकोणत्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तिथी ही 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:35 सुरू होत आहे आणि ही तिथी 14 मार्च रोजी 12:23 संपेल. अशा परिस्थितीत 13 मार्च रोजी होलिका दहन साजरा केला जाणार आहे. होलिका दहनाचा शुभ मुहूर्त तर तो रात्री 11:26 ते 12:30 असणार आहे. जर तुमच्या मुला-मुलींच्या लग्नात काही अडचणी येत असतील तर होलिका दहनाच्या वेळी तुमच्या मुला-मुलींना परिक्रमा करण्यास सांगा. तसेच हवन साहित्य अग्निर्पण करावे. असे मानले जाते की या उपायाने विवाहातील अडथळे दूर होतात, तसेच वैवाहिक जीवन नेहमीच आनंदी राहते. याशिवाय कोणत्याही आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी होलिका दहनाच्या अग्नीत कापूर जाळावा. असे मानले जाते की या उपायाचा अवलंब केल्याने सर्व प्रकारचे आजार बरे होतात आणि मन सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. जर तुम्हाला बराच काळ घरात नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल, होळीची जी राख असते तर ती घरी घेऊन यायची. त्यानंतर ती संपूर्ण घरामधून फिरवायची आणि त्यानंतर ती घरामधून बाहेर फेकून द्यायची आहे. असे केल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होत असते. होळी हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा सण मानला जातो. मराठी वर्षाच्या सरतेशेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा शिमगा या नावाने ओळखली जाते. वाईट प्रवृत्ती नष्ट होऊन त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करणारा हा सण खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याने स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा एक सण असतो. सृष्टी ही या काळात बदलत असते. पृथ्वी आपले जीर्ण झालेली जुनी पाने टाकून नवीन धारण करत असते. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुन पौर्णिमेपासून पंचमीपर्यंत 5 ते 6 दिवसात तर कुठे 2 दिवस, कुठे 5ही दिवसात हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. काही वर्षापूर्वी होळी जवळ आली की घरोघरी शेणाच्या गौऱ्या होत असलेल्या दिसायच्या. त्यावेळी 2 होळ्या दिसायच्या, एक छोटी आणि एक मोठी. होळीच्या साधारण 15 ते 20 दिवस आधी गौऱ्यांसाठी घरातील लहान मुले शेण गोळा करायची. या गौऱ्यांना मध्यभागी मोठे छिद्र केले जायचे. होळी येईपर्यंत त्या गौऱ्या खणखणीत वाळलेल्या असायच्या आणि मग नारळाच्या दोरीत त्या गौऱ्या ओवून त्यांची माळ तयार करायची. एका माळेत साधारण 20 ते 25 गौऱ्या असायच्या. आई बहीण सोबत लहान मुले होळीच्या पूजेला जायची. त्यावेळी मग त्या गौऱ्यांच्या माळा होळीत टाकल्या जायच्या. दुसऱ्या दिवशी जळालेल्या पण धागा कायम असलेल्यांवर पाणी गरम करायचे आणि त्या पाण्याने अंघोळ केली जायची. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा केली जाते. होलिकेस चारही बाजूने 3 किंवा 7 फेरे मारून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी, अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस अर्पण केले जाते. पूजेनंतर एक कलश पाणी, अक्षदा, गंध, पुष्प, साबुदाणा, गूळ, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्य जसे गहू, चणे इत्यादींचाही समावेश केला जातो. होलिकेच्या दिवशी होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन नेहमी भद्र नंतरच करावे. चतुर्दशी तिथी अथवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहतो. होळीत ती निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो, अशी देखील मान्यता आहे. तर अशा पद्धतीने आपण होळीची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आता पाहूया की होळी येण्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू आणायच्या आहेत. तर त्या वस्तू घेऊन यायच्या आहेत. या वस्तू जर आपण घरामध्ये आणल्या तर आपल्या पतीची, मुलांची, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या नष्ट होतील आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारी इडापिडासुद्धा संपून जाईल. आता घरामध्ये आणण्याची सर्वात पहिली वस्तू म्हणजे आपल्या होळीमध्ये सर्वात पहिली वस्तू अर्पण करावी लागते ती म्हणजे नारळ. नारळाला होळीच्या दिवशी खूप अनन्यसाधारण महत्त्व असतं. त्यामुळे होळी येणे अगोदरच आपल्याला आपल्या घरामध्ये नारळ जे आहेत तर ते घेऊन यायचे आहेत आणि हे नारळ आपल्याला होळीच्या दिवशी संपूर्ण घरामधून फिरून त्यानंतर ते होळीमध्ये दहन करायचे, म्हणजेच होळीमध्ये ते अर्पण करायचे असते. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला होळी येण्या अगोदरच श्रीयंत्र आणून आपल्या घरामध्ये स्थापित करायचे आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन मानलं जातं. श्रीयंत्रावरती पौर्णिमेच्या दिवशी जर आपण कुंकुमार्चन केलं तर आपल्या घरातील ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत, पैसा टिकत नाही, आलेला पैसा सतत खर्च होऊन जात असेल आणि पैशाच्या अडचणी येत असतील तर त्या सर्व अडचणी आपल्या दूर होतात. त्यानंतर तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे कवड्या. कवड्या ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कवड्यांची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील सर्व ज्या काही अडचणी आहेत, दोष आहेत, संकट आहेत तर ते दूर होत असतात. कवड्याची उत्पत्ती ही समुद्रमंथनामधून झालेली आहे. त्यामुळे 5 किंवा 7 कवड्या तुम्हाला घरामध्ये घेऊन यायच्या आहेत आणि होळीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये त्याची पूजा करून त्या स्थापित करायच्या आहेत. त्यानंतर चौथी जी वस्तू आहे ती म्हणजे गोमती चक्र. गोमती चक्र हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असतं. गोमती चक्र हे केवळ गोमती नदीमध्येच मिळतं आणि गोमती चक्र जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केलं तर भगवान विष्णूंची आपल्या घरावरती भरभरून कृपा होत असते. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आणि त्याचबरोबर जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती देखील दूर होत असते. होळीच्या आधी हे गोमती चक्र घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि होळीच्या दिवशी तुम्हाला त्याच्यावरती अभिषेक करून आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचं आहे. त्यानंतरची पुढची जी पाचवी वस्तू आहे ती म्हणजे कमळ. गठ्ठ्याची कमळमाळ किंवा कमळगट्ट्यांचे मणी तुम्हाला जसं शक्य असेल तसे तुम्ही आणू शकता आणि त्यानंतर ते माता लक्ष्मीच्या फोटोसमोर होळीच्या दिवशी ठेवून त्याची पूजा करायची आहे. असं सर्व केल्यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी, नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. आणि त्यानंतर सहावी जी वस्तू आहे ती म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा फोटो.
माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा फोटो हा आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. माता लक्ष्मी भगवान विष्णूचे पाय दाबत आहे किंवा त्यांच्यासोबत उभी आहे असा जर फोटो आपण आपल्या घरामध्ये स्थापित केला तर हा फोटो माता लक्ष्मीला खूप प्रिय असतो. त्यामुळे ही होळी येण्या अगोदर तुम्ही हा फोटो जो आहे तो आपल्या घरामध्ये स्थापित करू शकता किंवा होळीच्या दिवशी पण तुम्ही आपल्या घरामध्ये स्थापित करू शकता. यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये घेऊन यायची आहे, ती स्थापित करायची आहे. त्यानंतर सातवी वस्तू आहे ती म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती. जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये होळी येण्या अगोदर किंवा होळीच्या दिवशी करू शकता. अशा पद्धतीने या 5 ते 6 वस्तू आहेत. यापैकी तुम्हाला जी वस्तू शक्य होईल ती वस्तू तुम्ही होळीच्या आधी किंवा होळीच्या दिवशी तुम्ही आपल्या घरामध्ये स्थापित करा आणि बघा याचे किती चांगले फायदे आपल्याला बघायला मिळतील. घरातील सर्व दोष अडचणी सर्व दूर होतील आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. आपले जे देवघर असते तर ते आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. त्यामुळे देवघर हे व्यवस्थित असणं, देवघरामध्ये सर्व वस्तू असणं देखील खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे या सर्व नियमांचे पालन करून तुम्हाला या सर्व वस्तू आहेत तर त्या होळी येण्या अगोदर आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. नक्कीच तुम्हाला याचा फायदा जाणवेल. धन्यवाद.